बरोबर एक वर्षापूर्वी दोन फेब्रुवारी रोजी उल्हासनगरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये एक फायरिंग झाली होती आणि फायरिंग झाली होती ती महेश गायकवाड यांच्यावरती. मात्र या फायरिंगमधले आरोपी हे अजूनही पकडले गेलेले नाहीत, मुख्य सूत्रधार पकडला गेला नाही आणि हा जाब विचारण्यासाठी उल्हासनगरमध्ये एक मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे, जनमूक मोर्चा. आपल्यासोबत आहेत जे या मोर्चाचे नेतृत्व करतात ते महेश गायकवाड, त्यांना विचारा नेमका हा मोर्चा कशासाठी काढण्यात आला आहे, काय नेमकं कारण आहे?
हा पूर्ण वर्ष माझ्यावरती गोळीबार होऊन पूर्ण वर्ष झालेलं आहे आणि अद्याप न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही लोक आहोत. आज त्या ज्या ठिकाणी न्याय मिळतो पोलीस स्टेशन, या देशभरामधली पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय आणि त्याच्यामध्ये सहा गोळ्या लागल्यानंतर ईश्वराच्या कृपेने मी आज जिवंत आहे आणि मला स्वतःला संघर्ष करावा लागतोय. एक लोकप्रतिनिधी असून सुद्धा ह्याचं मला कुठेतरी खंत वाटते की म्हणजे न्यायव्यवस्था ही किती बिघडलेली आहे आणि पोलिसांवरती राजकीय दबाव मोठ्या प्रमाणात आहे. आज एक वर्ष झाला, मेन त्यातला सूत्रधार Vaibhav Gaikwad हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे आणि त्याचं साधं पदसुद्धा काढलं नाही. पोलिसांना जेव्हा जेव्हा मी विनंती केली की त्यांना पकडायचे, मी, मी, मी स्वतः ॲड्रेस दिले, त्या ठिकाणी जाऊन आरोपी फरार झाला असं सांगण्यात येतं. मला एवढंच म्हणायचं आहे की बीडच्या धर्तीवर ज्या प्रकारे न्याय व्यवस्था त्या ठिकाणी कठोर केलेली, एस आय टी नेमली, सी आय डी नेमली, तसंच माझ्या या माझ्यावरती ज्यावरती गोळीबार झाला त्याच्यावरती सुद्धा अशा प्रकारचे S I T C I D नेमावी, जेणेकरून मला न्याय मिळेल. आज मला साधा सरकारी वकील मिळत नाही, जो मी ने-, माझी जी याची मागणी आहे ती म्हणजे न्यायव्यवस्था आणि कायदा व्यवस्था ही कुठेतरी दुर्मिळ झालेली आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारचं न्याय जर मिळत नसेल तर मोठ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी पार्श्वभूमी निर्माण होईल.
बरोबर आहे, अशा प्रकारे जर न्याय मिळत नसेल तर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी पार्श्वभूमी निर्माण होईल असं महेश गायकवाड यांचं म्हणणं आहे. पाहायला गेलं तर हा उल्हासनगरमध्ये हा मोर्चा आज सकाळी दहा वाजता सुरू झालेला आहे आणि तो पोलीस उपायुक्त यांच्याकडे जाणार आहे आणि तिथे निवेदन सादर केले जाणार आहे.